अकोला येथून महत्त्वाची बातमी. दहावीच्या पे परीक्षा केंद्रावर परीक्षार्थी पहिला पेपर सोडवताना चक्क रील्स बनवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार अकोल्यात उघडकीस आला. समाज माध्यमावर ती चित्रफीत मोठ्या प्रमाणात प्रसारित झाली. परीक्षा केंद्रावर मोबाईल नेण्यास बंदी असताना नियमबाह्यरित्या परीक्षा केंद्रावर चित्रीकरण करण्यात आला. प्रकरणी शिक्षण विभागाचे चौकशी सुरू केली. व्हिडिओमध्ये छेडछाड करून दिशाभूल करण्याचा हा प्रकार असून त्या चित्रफितीतील वर्ग खोल्या परीक्षा केंद्राच्या नाहीत असे शिक्षण विभागाकडून स्पष्ट करण्यात आले. या प्रकरणात केंद्र अधिकाऱ्याकडून अहवाल प्राप्त होताच सायबर क्राईमकडे माहिती दिली जाणार आहे. अकोल्यातील एका प्रकारामुळे दहावीच्या परीक्षेतील व्यवस्था व सुरक्षेतील भोंगळपणा चव्हाट्यावर आला. शहरातील अग्रसेन चौकामध्ये सावित्रीबाई फुले जिल्हा परिषद माध्यमिक कन्या शाळा आहे. या ठिकाणी दहावीच्या परीक्षा केंद्र आहे. या परीक्षा केंद्रावर दहावीच्या पहिल्या पेपरच्या दिवशी एका युवकाने चक्क रील्स बनवली. केंद्राच्या फाटकापासून संपूर्ण केंद्राचे चित्रीकरण करण्यात आले. धक्कादायक म्हणजे परीक्षातील उत्तरपत्रिका लिहित असल्याचे देखील चित्रफितीमध्ये दिसत आहे. त्यांची चित्रफीत चक्क इंस्टाग्रामवर शेअर होती आहे. ही ती रील्स समाज माध्यमात चांगलीच प्रसारित झाली. परीक्षा केंद्रावर प्रतिबंधात्मक आदेश लागू आहेत. परीक्षा केंद्राच्या शंभर मीटर परिसरात phone, xerox machine, telephone booth चालू ठेवण्यास निर्देश आहेत. त्यासोबत विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रात digital diary, pager, microphone, mobile आदी वस्तू घेऊन जाणाऱ्यावर बंदी आहे. तरीही देखील तरुणांनी मोबाईल परीक्षा केंद्रात नेऊन केंद्राचे चित्रीकरण केले.